स्वच्छतेचा नारा देत शहर स्वच्छ ठेवण्याकडे शासन आणि स्थानिक प्रशासनाकडून अनेक उपाययोजना आखल्या जातात. यासाठी करोडो रुपयांचा निधीही खर्च केला जातो. परंतु मूर्तिजापूर शहरातील परिस्थिती पाहता शासनाच्या पैशाचा अपव्यय होत असल्याचे चित्र आहे. मूर्तिजापूर शहराची ओळख ही स्वच्छता दूत कर्मयोगी गाडगे महाराजांच्या नावाने जगभरात प्रसिद्ध आहे. मात्र या शहरात सध्या सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरलेले पाहायला मिळाले आहे. अनेक नाल्या तुंबल्या असून शहरातील विविध चौकात व रस्त्यांवर कचऱ्याचे ढीग असल्याने नागरिकांना दुर्गंधीचा सामना करावा लागत असून नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. नगर परिषद अंतर्गत कोट्यवधी रुपये खर्चून कचरा संकलनात करण्याकरिता घंटागाड्यांचे नियोजन करण्यात आले आहे. मात्र जुनी वस्ती स्थित असलेल्या सुभाषचंद्र बोस चौक काळागोटा येथील संतप्त नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
बरेचसे लोक कचरा आणून मधात टाकून देतात आणि स्वामी समर्थ मंदिरात जाण्यासाठी लोकांना खूप त्रास होतो. माझं म्हणणं एवढंच आहे की नगरपालिकेने एक कर्मचारी इथं बसून त्याला 500 रुपये दंडाची पावती फाडली पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे.
मूर्तिजापूर नगर परिषद किंवा भारत सरकारद्वारा स्वच्छ अभियान चालू आहे आणि असं असताना इथं भर चौकात कचरा टाकला जाते आणि दुरून दुरून लेकून मांस मच्छा वगैरे सगळे इथं आणून टाकतात, कचरा करतात. त्याच्यामुळे परिसरातील लोकांना दुर्गंधीचा वास सोसावा लागते. अनेक वेळेस नगर परिषदेलाही निवेदन दिले आहे, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. कचरा 2-2, 3-3 दिवस तसाच पडलेला असते. या प्रकरणामध्ये कचरा ठेकेदार किंवा प्रशासन यांची मिलीभगत आहे. 40 माझ्या मी काढले थांब रे, मी माझ्या माहिती काढल्याप्रमाणे 40,000 रुपये रोज कचरा उचलण्यासाठी दिला जातो. 2-2, 3-3 दिवस हे कचरा उचलत नाही, त्याच्यामुळे 40 ते 40,000 रुपये या ठेकेदार आणि नगर प्रशासनाच्या खिशात जातात. रोज कचरा गावात कचरा गाड्या किती आहेत याचा कोणी प्रशासन किंवा ते ठेकेदार किंवा कोणी पदाधिकारी याची हे करत नाही, शहानिशा नाही करत की गावात किती गाड्या चालू आहेत. माझ्या माहितीप्रमाणे फक्त 5 ते 7 गाड्या चालू आहेत. सगळ्याला ते काय दिलं त्याला QR code दिलेला आहे. कोणतं QR code इथं स्कॅन होते, एकही स्कॅन नाही होत इथं. हा सगळा भ्रष्टाचार होणार आणि याले इथलं प्रशासन ठेकेदार मिलीभगत आहे, हा माझा आरोप आहे त्यांच्यावर. आणि कचरा खाऊन राहिले ते हरामखोर.
लोकनायक न्यूजकरिता सुमित सोनोने, मूर्तिजापूर, जिल्हा अकोला.
Loknayak news.